Audio Jungle. Audio Jungle.
जिल्ह्यात गोवंश जनावरांच्या चोरीच्या घटनेमध्ये लक्षणीय वाढ झाली आहे. या घटना थांबवण्यासाठी जिल्हा पोली जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंह यांनी एल सी बी प्रमुख शंकर शेळके यांना सूचना दिल्या होत्या. एक वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून आदेश मिळताच त्यांनी एक स्पेशल टीम तयार केली आणि कारवाईचे आदेश दिले. दिनांक दहा जानेवारी रोजी एका खबऱ्याने अकोला एल सी बी पथकाला माहिती दिली की चोरीचे गुरे एका वाहनातून तस्करी केले जाणार आहेत. या माहितीच्या आधारे एल सी बी पथकाने पुराणा शहर पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या मानव शोरूमजवळ सापळा रचला व एक बोलेरो गाडी अडवून त्यात पंच्याहत्तर हजार रुपये किमतीचे चार गुरे त्यांना आढळली. कागदपत्रांची मागणी केली असता आरोपी दिशाभूल करणारी उत्तरे देत होते, ज्यावरून पोलिसांनी शेख शकील, शेख जलील, सय्यद फिरोज, सय्यद जहीर, सय्यद आसिफ, सय्यद अनीस, मुजीब मोहम्मद सलीम यांना अटक केली. पोलिसांच्या चौकशीत आरोपीने जिल्ह्यात आठ चोरींच्या घटनांमध्ये सहभागी असल्याची कबुली दिली. मूर्तिजापूर, तेल्हारा, बाळापूर, खदान, पातूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील चोरी केल्याचे त्यांनी पोलिसांना सांगितले. आरोपींनी दिलेल्या माहितीच्या आधारे त्यांच्याकडून एक लाख सात हजार रुपयांची रोकड जप्त करण्यात आली आहे. पुढील कारवाई पोलीस निरीक्षक शंकर शेळके यांच्या मार्गदर्शनात P S I Gopal Jadhav, Firoz Khan, Abdul Majeed, Akash Mankar, Dheeraj Wankhede, Abhishek Pathak, Mohammad Amir आणि मनीष ठाकरे यांनी केली आहे.